आता नादी नाही लागत कोणी, कारण परिणाम इतका चांगला झाला एकजुटीचा की मराठ्यांवरचे संकट सुद्धा टळायला लागले जातात. कारण मराठा काय झालं की एकजुटीला पळतो. मला तर चोवीस घंटे एकच काम करतो, समाज आणि समाज फक्त. माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही. मी देवाकडे सध्या काहीच मागत नाही, एवढंच मागतो फक्त आरक्षण मिळूस तर माझ्या शरीराने मला साथ देऊ. मग मी मरायला भेट नाही, मेलो तर आरक्षण. कारण उपोषण इतके झाले की मला इतका त्रास होतो की माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती माझे काय होते, तरी मी मागा नाही आठवत. तुम्हाला शब्द आहे माझा, मला मरण जरी आलं तरी मी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय हटणार नाही. फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. आपल्याला आपल्या लेकराचं कल्याण करायचं, एकजूट राहा. सगळेजण आसपासच्या गावालाही जाऊन सांगा, सगळेजण मेहनत घ्या. आपण आपल्या गावाला गाड्याला फोर व्हीलरला मराठ्यांच्या सगळे नारायणगडचे स्टिकर चिटका, आपण आपले सगळे पॉम्पलेट छापून आणून त्याला चिटकून टाका, कारण त्याची प्रसार होईल आणि राज्यातला मराठा समाज सगळा एकत्र येईल. मी एकटा पुरणार नाही, तुम्ही आसपासचे गावं सगळे घरोघरी जाऊन लोकांना सांगा. प्रत्येकानं तीस चाळीस तीस चाळीस गावं जरी घेतली तरी पुऱ्या महाराष्ट्राला आपला याडा येईल. मला सोपं जाईल लढताना. मदत करू लागा एकमेकाला, धावून धावून येत जा. आणि या गावातून त्या गावात वेळ असला तर कार्यक्रमाला येत जा. गावातला संपला लगेच गोधडी उचलतात आणि लिंबाखाली निघाला. जातीसाठी थोडं रातपाठ एक करा, काय करत नाही ऊन पाऊस वारा सुद्धा. कारण जर आपण हे आत्ता त्रास सहन केला तर पुढे पुढं आपले लेकरं सावलीत बसणार आहे, पुढच्या पिढ्या आपल्या सुधारणार आहे. आपल्याला आत्ता त्रास सहन करावा लागणार आहे, कष्ट करावे लागणार आहे आणि ते आपण केले पाहिजे. मी चार चार पाच पाच वाजेपर्यंत पाठा काम करतो. रातो रात्री सुद्धा मी घरं वाजवतो मराठ्यांची की जागे व्हा, ही संधी जर गेली ना तर पुन्हा अशी संधी नाही येणार मराठी. का जातीचं वाटोळं होऊन गेला? तुमचा असणारा दोन घंट्याचा वेळ दुपारी तुम्हाला उन्हात झोपायचं तर दुसऱ्याच्या गावात जाऊन थांबा तुम्ही, तिथं सावलीला बसा, दुसऱ्याच्या घरी जाऊन तिथं बैठक बोलवा, तिथल्या लोकांना सांगा. वेळ वायाला नका घालू. दोन दोन तीन तीन घंटे रात्रीचे सुद्धा द्या. रात्री झोपायला उशीर होईल, याच्या पलीकडे काय होईल? दहा अकरा वाजेपर्यंत शेजारचं गाव घ्या. आणि जातीला आलेला ही संधी, हे तोंडाला आलेला घास लेकराच्या वायाला आता जाऊ देऊ नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.